न खाई Bhogi तो सदा रोगी, हे वाक्य आपण दरवर्षी ऐकत आलेलो आहोत.
कडधान्य शिजायला कसा वेळ लागतो ना, आणि मग नंतर मग थोडे एक वाफ कडधान्य झाली.
छान असा कलर आलेला आहे बघा, हळद आणि मसाला पण मिक्स झालेला आहे आणि टोमॅटोची ग्रेव्ही पण आलेली आहे त्याला.
हम्म.
छान अशी ग्रेव्ही सुद्धा त्याला सुटलेली होती वाटणाला.
आणि मी आता हे गरम पाणी आहे ना ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. गरम पाण्यामुळे कसं म्हणजे चव पण चांगली येते आणि भाजीला तरी पण चांगली येते. ही झाली आपली भोगीची भाजी तयार.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. कालचा व्हिडिओ बघितलात, निकिताने आपल्याला भाजी दाखवली ती म्हणजे भोगीची. नववर्षात येणारा पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. आपल्याला एक वाक्य दरवर्षी ऐकायला मिळतं ते म्हणजे न खाई Bhogi तो सदा रोगी. हे वाक्य आपण दरवर्षी ऐकत आलेलो आहोत ते म्हणजे भोगीच्या दिवशीचं. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी Bhogi असते. इंद्रदेवाची सुद्धा या दिवशी आठवण काढली जाते, कारण इंद्रदेवाने या धर्तीवर पीक उदंड पिकावं म्हणून प्रार्थना केली होती, त्याच्यामुळे इंद्रदेवाची सुद्धा आठवण या दिवशी केली जाते आणि ते पिकं ही वर्षानुवर्ष पिकत राहावी अशी भोगीच्या दिवशी आपण प्रार्थना करत असतो. या भोगीच्या दिवशी वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात, म्हणजे मिक्स भाज्या बनवल्या जातात. कालच आपण बघितलात की आपण वांग बघितलं, गाजर, घेवडा, फ्लावर अशा विविध भाज्या ह्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते आणि देवाला नैवेद्य दाखवलं जातं. या दिवशी सूर्याची आणि आपल्या घरातील देवतांची पूजा सुद्धा केली जाते. असा हा भोगीचा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी सर्वत्र हा साजरा केला जातो आणि आज आपण सुद्धा तो साजरा करतोय. आणि निकिता सुद्धा आज किचनमध्ये भोगीची भाजी बनवते, ती भाजी आज आपल्याला पाहायला मिळेल. काल आपण भाज्या बघितल्या होत्या, निकिताने दाखवलं गाजर, त्याच्यानंतर चण्याचा हरभऱ्याचं जे झाड होतं ते सुद्धा आईने सुद्धा साफ केलेलं आहे, आईला सुद्धा दिलेलं होतं साफ करायला. आई आता बरी आहे, बाबा या साईडला बसलेले आहेत, आईचा नाश्ता झालेला आहे. चला आपण वेळ न घालवता किचनमध्ये जाऊया आणि भोगीच्या भाज्या बघूया. चला किचनमध्ये आलोय आणि निकिता या साईडला पाहायला मिळते आपल्याला. तयारी झाली भोगीच्या भाजीची, साफ करून झालेली आहे.
हो झाली, साफ करून झाली भाजी.
या साईडला आपल्याला पाहायला मिळते, इथे तिने ठेवलेली आहे आणि आता थोड्या वेळात ती भाजी बनवणार आहे. चला आपण भाजी बघूया, हिची साफ झालेली आहे. काल तिने आपल्याला दाखवलेली होती भाजी की कोणत्या कोणत्या प्रकारची भाजी आणलेली होती ती. निकिता या साईडला कटिंग करते. काय करतेस?
टोमॅटो कटिंग कर.
टोमॅटो कटिंग करते. चला आपण पाहूया आता भोगीची भाजी बघूया. निकिता ती बनवणार आहे, कशा प्रकारे बनवते ती सुद्धा आपण पाहूया. भाजी आपल्याला पाहायला मिळते बघा, कटिंग करून तिने ठेवलेली आहे. गॅसवर पण या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे उकळत तिने.
निकिता, पाणी उकळत ठेवलेलं आहेस, टोमॅटो कटिंग झालंय तुझं?
हो, टोमॅटो कटिंग झाला. आता मी पाणी उकळत ठेवलंय ना, ते आता ही कडधान्य आहेत ना ती जरा वाफवून घेणार आहे.
कडधान्य वाफवून घेणार आहेस, म्हणजे हे पाणी ठेवलंस त्याच्यामध्ये आतमध्ये टाकणार आहेस,
पहिल्यांदा कडधान्य आतमध्ये नाही, चाळणीमध्ये ठेवते.
चाळणीमध्ये ठेवतेस ना?
हा, ती पाण्यात नाही टाकायची, म्हणजे उकडून नाही घ्यायची, मग त्याची चव जाते. वाफवून घेतली ना की त्या भाजीची चव चांगली राहते तशीच.
चला, ही सर्व भाजी म्हणजे सगळी घेणार आहेस ना एकदा
नाही, आधी पहिल्यांदा आधी कडधान्य, त्या कडधान्य शिजायला कसा वेळ लागतो ना, आणि मग नंतर मग थोडे एक वाफ कडधान्याला झाली म्हणजे हरभरा, वाटाणा वगैरे, पावटा वगैरे, आणि मग नंतर मग ही पण भाजी थोडीफार वाफवून घेणार, म्हणजे भाजी मग लवकर शिजेल.
वाफवून घेणार आहे. चला, आपण पहिल्यांदा बघतोय हे कडधान्य तिने वाफवायला ठेवलेलं आहे, हे बघा. आणि त्यानंतर हे गाजर, घेवडा, बटाटा वगैरे हे वाफवत ठेवणार आहे.
आणि ह्याच्यावर झाकण ठेवते.
झाकण ठेवतेस का?
हां,
चला, हे कडधान्य तिने वाफवत ठेवलेलं आहे आणि वाफून झाल्यावर आपल्याला पाहायला मिळेल. आता काय करणार आहेस निकिता?
आता मी कांद्याचं वाटण करून घेते भाजीसाठी. तवा गरम करत ठेवलाय आणि त्याच्यामध्ये तेल ओतते.
चला, ही आता वाटण पण काढणार आहे.
हा, वाटण, हा खोबऱ्याचं म्हणजे कांद्याचं वाटण करते.
खोबऱ्याचं वाटण ना, कांद्याचं वाटण,
कांदा आणि लसूण,
कांदा आणि लसूण, मग त्याच्यामध्ये खोबरं पण टाकणार आहेस ना?
हा त्याच्यामध्ये खोबरं टाकून ते वाटून घेणार.
पहिला हे भाजून घेतेस ना आणि त्याच्यानंतर मिक्सरमधनं काढणार आहेस वाटण.
हा, हे पहिलं भाजून, हा मिक्सरमधनं काढणार.
चला, आता थोड्या वेळाने आपल्याला पाहायला मिळेल भोगीची भाजी.
आता कांदा मी खोबरं टाकते, खोबरं पण थोडंसं भाजून घेते.
चला, ही भाजी ती वाफवून घेते. या सर्व भाज्या तिने या चाळणीमध्ये टाकलेल्या आहेत आणि गॅस चालू आहे, शिजतायत भाज्या. पाच सात मिनिटं झालेले आहे. निकिताने या साईडला कढई पण आणलेली आहे. निकिता, आता काय करणार आहेस?
आता मी भाजीसाठी लागणारी फोडणी तयार करून घेते.
फोडणी आणि वाटण पण काढलंस ना आता?
हम्म. आणि हे हे कांद्याचं आणि खोबऱ्याचं आपलं वाटण पण तयार आहे.
हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे आपल्याला.
हा,
मगाशी जो कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय त्याचं हे वाटण आहे.
आणि आता पहिल्यांदा मी फोडणी तयार करून घेते.
फोडणी तयार करून घेते.
याच्यामध्ये तेल ओतायचं.
कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे तिने.
तेल गरम झाले आता. आता पहिल्यांदा जिरं आणि मोहरी टाकते.
जिरा आणि मोहरी,
तडतडते चांगली. आता याच्यामध्ये हिंग,
जिरं, मोहरी आणि हिंग टाकलेलं आहे.
मोहरी आणि हिंग, हा हिंग टाकलंय. आणि आता हे तयार केलेलं कांद्याचं वाटण,
आता हे वाटण ती यामध्ये टाकते. वाटणाला फोडणी देतेस का?
हा वाटणाला फोडणी देते, म्हणजे त्याच्यामध्ये कांदा आहे ना,
हां, बघा कांदा पण घेतलेला आहे तिने आणि कांदा आणि खोबऱ्याचं वाटण त्याला फोडणी देते ती.
हा
जिरं, मोहरी आणि हिंग टाकलंय तिने तेलामध्ये.
हिंग टाकते आणि आणि हे तयार केलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकते. आणि आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते, कारण का मला भाजीमध्ये टोमॅटो आवडतो.
टोमॅटो आवडतो.
हा त्याच्यामुळे मी भाजीमध्ये टोमॅटो टाकते.
<laughs> आपण ते भाजीत घेणारच होतो ना,
हा म्हणजे ते फोडणीवर टाकायचं तेलावर, ते चांगलं मग तेलावर नरम नरम शिजते.
नरम होतं. बघा तिने वाटणामध्येच हे टोमॅटो घेतलेलं आहे. वाटणाला फोडणी जी देते त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. छान असा हा वास पण आलेला आहे आता फोडणीचा. भाजीचा गॅस बंद करायचा का?
हो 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 शिजले.
शिजलेली आहे ना? शिजले ना. चला गॅस बंद केलेला आहे, भाज्या शिजलेल्या आहेत. त्या ठिकाणी वाटणाची फोडणी पण होते आता.
हा आणि टोमॅटो टाकून झालं मी आता हळद टाकते.
हळद, बघा हळद पण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मसाला घ्यायचा का?
हा लाल तिखट पण टाकायचं, आपला घरगुती मसाला.
आपला घरगुती मसाला ना, हा आपला घरगुती मसाला आहे जो आपण घरीच बनवतो आणि भाज्यांसाठी आम्ही सेपरेट काढून ठेवतो. जो घरगुती हा मसाला आहे. आणि आपल्याला मासे वगैरे बनवायचे असतील तर त्यासाठी आपण वेगळा मसाला ठेवतो ना, जो तिखट मसाला असतो थोडासा.
हा वेगळा मसाला. हे सर्व मिक्स करून.
छान असा कलर आलेला आहे बघा, हळद आणि मसाला पण मिक्स झालेला आहे आणि टोमॅटोची ग्रेव्ही पण आलेली आहे त्याला.
हम्म.
छान अशी फोडणी आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी.
आणि हा थोडा गोडा मसाला टाकते.
गोडा मसाला, हा गोडा मसाला पण ती यामध्ये टाकते.
हा आता ही फोडणी तयार झाली. आता मी वाफवलेल्या भाज्या टाकते.
चला, या वाफवलेल्या भाज्या या ठिकाणी पाहायला मिळतात बघा. यामध्ये वांग, घेवडं आणि बटाटा वगैरे आहे ना,
बटाटा, हा बटाटा, चणे, पावटा, तर ह्या भाज्या टाक, मिक्स भाज्या.
अशा वेगवेगळ्या मिक्स भाज्या आहेत तुझ्या याच्यामध्ये.
तो वाफवून घेतल्याने त्या भाज्या शिजल्यात, म्हणजे आपल्या भाजीमध्ये त्या आता लवकर शिजतील पटकन.
आता या शिजल्यात ना, तर या फोडणीमध्ये टाकल्यात बघा.
हा शिजल्यात त्या.
जे वाटण तिने फोडणीचं तयार केलं होतं, छान अशी ग्रेव्ही सुद्धा त्याला सुटलेली होती वाटणाला. या मिक्स भाज्या आज खायला छान वाटणार आहेत आणि भोगीच्या दिवशी आवर्जून या मिक्स भाज्या सगळ्या खातात ना.
हा
आणि खास थंडीमध्ये आपण बघतो की तो हरभरा वगैरे येतो ना, हरभऱ्याची झाडे वगैरे या सीझनला आपल्या मार्केटमध्ये विकायला येतात ना.
हरभरा, हा हरभरा, पावटा. हम्म हम्म
बघा, छान असं हे ढवळून घ्यायचं, मिक्स करायचं.
हम्म. आणि मी आता हे गरम पाणी आहे ना ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. गरम पाण्यामुळे कसं म्हणजे चव पण चांगली येते आणि भाजीला तरी पण चांगली येते.
चला, गरम पाणी, हे गरम पाणी तू तयार केलेलं आहेस ना, आणि हे राहिलेलं वाटण सुद्धा तू घेतेस ना.
हा गरम पाणी करून. हा हम्म.
बघा, हे राहिलेलं वाटण सुद्धा ती याच्यामध्ये टाकते. चला, छान अशी ही Bhogichi bhaji आपल्याला आज पाहायला मिळते, कारण आज आहे हे Bhogi. खरंच तुम्ही सुद्धा आपापल्या घरी करत असाल तर जरूर कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये, आणि कशा पद्धतीने करताय ती सुद्धा कमेंट्स करा, आणि आपल्याला कशी वाटते ती सुद्धा कमेंट्स करून आम्हाला कळवा. त्याच्यामुळे आमच्या काही चुका असतील त्या सुद्धा आम्हाला कळतील. हा ना निकिता, उद्या Makar sankranti आहे आणि तिळगुळ वगैरे तयार आज संध्याकाळीच करणार आहेस ना तू?
हा आज संध्याकाळी तिळगुळ.
बघा, निकिताची घाई असते, कारण आईला पण बघायचं असतं त्याच्यामुळे, आणि आम्हाला सगळ्यांना जेवण वगैरे तयार करायचं असतं, त्याच्यामुळे तिची घाई गडबड असते. त्याच्यामुळे आज ती संध्याकाळी तिळगुळ तयार करणार आहे. तिळगुळ आमचे झाले नाही आहेत, संध्याकाळी घेणार आहे तयार करायला. तुम्ही सुद्धा तिळगुळ बनवले असाल तर कमेंट्स करा कसे झालेत ते, आणि आमच्या इथे सुद्धा तिळगुळ खायला जरूर या. सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतोय आम्ही. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला सर्वांनी. भाजी आता किती मिनिटात तयार होईल ही?
नाही आता दोन तीन मिनिटं, कारण आता मी वाफवून घेतली ना, ती शिजले सर्व कडधान्य सर्व शिजले, बटाटा पण शिजला आणि त्याच्यानंतर वांग बटाटा सर्व शिजले.
दोन तीन मिनिटातच ना सर्व शिजलेलं आहे. चला, आता दोन तीन मिनिटातच ही भाजी आपल्याला पाहायला मिळेल.
आता हे कांद्या खोबऱ्याचं वाटण होतच, पण मी आता तीळ टाकणार आहे. तिळाचं मी कूट करून घेतलंय, ते तिळाचं कूट मी आता भाजीमध्ये टाकते.
बघा, तिळाला फार महत्व आहे. नववर्षाच्या मकर संक्रांतीचा तीळ सुद्धा तिने घेतलेले आहेत, सफेद तीळ, आणि आपल्याला चवीनुसार मीठ.
आणि मीठ.
चला आता एक दोन ते तीन मिनिटात ही भाजी तयार होईल, ती आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. छान असा हा वास सुद्धा येतोय.
तीळ हे शरीरासाठी चांगले असतं ना थंडीमध्ये, म्हणजे आपलं शरीर थंडीमध्ये थंड पडलेलं असतं, मग तिळामुळे त्याला गरम ऊब मिळते.
खरंच त्यामुळेच ही पद्धत आहे ना, मकर संक्रांतीच्या वेळी थंडीमध्ये तीळ खावे, तिळगुळ खावे. चला या वाफेवर ही भाजी शिजलेली आहे आणि आता पाहायला मिळेल आपल्याला भोगीची भाजी.
ही झाली आपली भोगीची भाजी तयार.
भोगीची भाजी तयार झालेली आहे. ही बघा पाहायला मिळते आपल्याला छान अशी भोगीची भाजी. आणि प्रथम नैवेद्य दाखवणार आहेस ना, देवाला नैवेद्य दाखवलं जाईल आता आणि त्यानंतर आपल्या सर्वांनाही खायला मिळेल भोगीची भाजी.
हा, नैवेद्य दाखवणार आहे.
चला भोगीची भाजी तयार झालेली आहे. छान अशी भोगीची भाजी आज भोगीच्या दिवशी निकिताने तयार केलेली आहे. आपणा सर्वांना सुद्धा पाहायला मिळाली आज भोगीची भाजी आपण कशा पद्धतीने बनवतो ती, आणि घरगुती छान म्हणजे घरात असलेल्या ज्या भाज्या आहेत ज्या आपण बाजारातून वगैरे आणतो, घेवडं, वांग, बटाट,
वांग, बटाटा, पावटे, त्याच्यानंतर चणे, मटार, गाजर,
चणे, मटार वगैरे ज्या दररोजच्या भाज्या आहेत, गाजर वगैरे टाकलं जातं
ज्या स्पेशल थंडीमध्ये येतात त्या.
त्या त्या मिक्स भाज्या. आणि आज भोगीच्या दिवशी ही भाजी खाल्ली जाते,
आणि ही भाजी सर्वांनी खायची असते, सर्वांनी खावी ही भाजी.
सर्वांनी खावी भाजी, कारण आजच्या दिवशी ही भाजी
भाजीला खूप महत्त्व आहे आणि आपल्या लहान मुलांना पण ही भाजी खायला द्यावी, कारण का ते त्या भाजीमधून सर्व आपल्याला मिळत असते विटॅमिन वगैरे, त्याच्यामुळे लहान मुलांना पण आपण भाकरी आणि भाजी खायला द्यावी.
भाकरी आणि भाजी. चला आम्ही सुद्धा खाणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्सद्वारे कळवा, आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका.
सर्वांना शेअर करायला विसरू नका
पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि गोड गोड बोला. तीळ हे शरीरासाठी चांगले असतं ना थंडीमध्ये, म्हणजे आपलं शरीर थंडीमध्ये थंड पडलेलं असतं, मग तिळामुळे त्याला गरम ऊब मिळते.